स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित होड्यांच्या शर्यतीत सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवत चांदीची गदाही पटकावली. तर डिग्रज बोट क्लब डिग्रजनं दुसरा, कवठेसारच्या युवा शक्ती बोट क्लबनं तिसरा आणि डिग्रजच्याच जय मल्हार बोट क्लबनं चौथा क्रमांक मिळवला. स्पर्धेनंतर आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं क्रांती दिनाचं औचित्य साधत गेल्या 35 वर्षांपासून पंचगंगा नदीत होड्यांच्या शर्यती घेतल्या जात आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही शर्यतीला प्रतिसाद मिळून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या 10 बोट क्लबनं सहभाग नोंदवला होता. शर्यतीचा शुभारंभ सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली भाजपा ज्येष्ठ नेते पांडुरंग म्हातुकडे यांच्या हस्ते करण्यात आला. पाण्याला असलेला वेग आणि त्यातून शर्यतीमध्ये निर्माण झालेली चुरस पाहून प्रेक्षकांकडून सर्वांना प्रोत्साहन दिले जात होतं. पंचगंगा नदीच्या दोन्ही काठावर तसंच लहान आणि मोठ्या पुलावर शर्यत शौकीनांनी तसंच महिलांनीही मोठी गर्दी केली होती. प्रथम क्रमांकासाठी देण्यात येणारी चांदीची फिरती गदा मध्यवर्ती सहकारी हातमाग विणकर संघाचे चेअरमन प्रकाश दत्तवाडे यांच्यातर्फे देण्यात आली आहे. या प्रसंगी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, श्रीरंग खवरे, पैलवान अमृतमामा भोसले, अनिल कुडचे, शेखर शहा, राजू पुजारी यांच्यासह इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, राहुल घाट, शिवाजी काळे, तानाजी कोकितकर, सागर गळतगे, शिवाजी माळी, सागर मगदूम, डॉक्टर विजय माळी, श्रीकांत कगुडे, बजरंग कुंभार, राजू दरिबे, सागर कम्मे, गणेश बरगाले, इरफान अत्तार, वसीम बागवान, शशिकांत नेजे आदींसह मान्यवर आणि शर्यत शौकीन उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केलं.